सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात. ahmednagar जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील देडगावातून एक भयानक प्रकार समोर आला आहे. एका पुरुषाचा खून करून शरीराचे तुकडे तुकडे करून मुळा कालव्याच्या पाटात टाकल्याची घटना उघडकीस आली आहे. मांडी असलेला कुजलेला मांसाचा तुकडा मिळून आलाय. त्यानंतर पुढे काही अंतरावर एका पिवळ्या रंगाच्या गुणीमध्ये अनोळखी मानवी कुजलेले पुरुष जातीचे मुंडके, धडाचा कुजलेला मांसाचा तुकडा, करदोरा व गुडघ्याचा कुजलेला मांसाचा तुकडा मिळून आलाय. पोलिसांनी दोन पंचसक्षम पंचनामा केलाय. कुजलेले मांस चे तुकडे हे पोस्टमार्टमसाठी ताब्यात घेण्यात आले असून या प्रकरणी नेवासा पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्यात पाणी टंचाई आणि चारा परिस्थितीची वस्तुस्थिती कशी आहे यासाठी सर्वेक्षण करा असे आदेश जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी महसूल, कृषी व पशुसंवर्धन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले आहेत. दरम्यान जूनमध्ये जिल्ह्यातील दक्षिण भागात चारा टंचाई निर्माण होण्याची शक्यता अधिकाऱ्यांनी वर्तवली आहे. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयात पाणी टंचाई आणि चारा उपलब्धतेबाबत बैठक आढावा घेतली आहे. घाटकोपर दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर खबरदारी म्हणून नेवासा तालुक्यातील विविध भागातील अनधिकृत महाकाय होर्डिंग्जवर तातडीने कारवाई करण्यासह अधिकृत होर्डिंगचे स्ट्रक्चर ऑडिट करण्याची आग्रही मागणी आम आदमी पार्टीने केली आहे. याबाबत तालुक्यात प्रशासनाने बोटचेपे धोरण अवलंबल्यास येत्या एक जून पासून नेवासा तहसील कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. श्रीरामपूर येथील लोकमान्य टिळक वाचनालयाच्या ग्रंथपाल स्वाती पुरे या अभ्यासिकेतील विद्यार्थ्यांना अरेरावी करतात, वैयक्तिक बाबींवरून बोलतात व मानसिक त्रास देतात अशी तक्रार करून काल विद्यार्थ्यांनी वाचनालयातच ठिय्या आंदोलन केले. पुरे यांच्या विरोधातील घोषणांनी वाचनालय परिसर निदानून गेला होता. अखेर मुख्याधिकाऱ्यांना आंदोलनाची भेट घ्यावी लागली. आपले कैफियत मांडून विद्यार्थ्यांनी पुरे यांची बदली करण्याची मागणी केली. श्रीगोंदा तालुक्यातील खाकीबुवा ते महांडूळवाडी फाटा रस्त्याचे काम गेल्या तीन वर्षांपासून रखडले आहे. मंत्रालयापासून प्रशासनापर्यंत सर्वांना निवेदन देऊनही काम झाले नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांनी जाणून बुजून या कामाकडे दिरंगाई केली आहे. रखडलेले हे काम त्वरित सुरू करावेत, अन्यथा ग्रामस्थांसह तीव्र आंदोलन छेडू असा इशारा खांडगाव वडघुल ग्रामपंचायतीचे उपसरपंच रामदास घोडके यांनी दिला. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अपुरा पाऊस, विहिरींनी गाठलेला तळ यामुळे नगर तालुक्यात पाणीबाणी सुरू झाली. आज मितीला तालुक्यात सत्तेचाळीस हजार आठशे अठ्ठ्याहत्तर लोकांनी पिण्याच्या पाण्याची भिस्त ही टँकरवर अवलंबून आहे. दररोज सत्तेचाळीस खेपांच्या साहाय्याने तालुक्यातील एकोणतीस गावे आणि एकशे पाच वाड्या वस्त्यांना टँकरने पाणीपुरवठा केला जातोय. मुळा धरणातून नुकत्याच सोडण्यात आलेल्या आवर्तनातून शेवगाव तालुक्यातील जानापूर पाणी वापरणे संस्थेअंतर्गत असलेल्या ऐंशी टक्के शेतकऱ्यांना पाणी मिळालेले नाही. त्यामुळे या भागातील शेती उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे तत्काळ आवर्तन सोडावे अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. पारनेर सुपा येथील एम I D सीमध्ये नेहमीच दोन गटात वाद होताना दिसतात. आताही एम I D सीतील कॉन्ट्रॅक्टवरून दोन गटात तुफान राडा झाला आहे. औद्योगिक वसाहतीमधील वाहतुकीच्या कॉन्ट्रॅक्टवरून दोन गटांमध्ये नगर पुणे महामार्गावर तुफान राडा झालाय. हाणामारी तसेच दगडफेक करीत दोन गट एकमेकांना भिडल्याचं पाहायला मिळाले. सुपा पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर हा प्रकार थांबवला. विस्तारित एम I D सीमध्ये उभारण्यात आलेल्या एका कंपनीच्या ट्रान्सपोर्ट कॉन्ट्रॅक्टवर परिसरातील काही तरुणांकडे गेल्या चार वर्षांपासून आहे. या तरुणांनी या कॉन्ट्रॅक्टवरचा हक्क सोडावा यासाठी सुरू असलेल्या चर्चेतून वादाची ठिणगी पडली आणि त्याचे रूपांतर भांडणात झाले. एम I D सीतील लगतच्या नगर पुणे महामार्गावर दोन्ही गट एकमेकांना भिडले. तुफान राडा सुरू झाल्याने परिसरात तब्बल एक तास तणावाचे वातावरण होतं. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने जिल्ह्यातील विविध भागाला तडाखा दिला आहे. जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे सहा जनावरे दगावली आहेत, एकोणतीस घरांचे नुकसान झाले, तर डाळिंब, केळी, लिंबू, पपई या फळबागांचे एक्केचाळीस पूर्णांक एकोणपन्नास हेक्टरवरील बागांचे नुकसान झाले.
जिल्हा स्तरावर एक व प्रत्येक तालुका स्तरावर एक अशी एकूण पंधरा भरारी पथके जिल्ह्यांमध्ये कार्यरत करण्यात आली असून भरारी पथकामार्फत निविष्ठा विक्रेत्यांची अचानक तपासणी केली जात आहे. शेतकऱ्यांची कोणत्याही प्रकारची फसवणूक करणाऱ्या विक्री केंद्रावर तातडीने कारवाई केली जाणार आहे. निरीक्षकांची केलेल्या तपासणीमध्ये दोषी आढळून आलेल्या एक बियाणे विक्री केंद्रात व दोन खते विक्री केंद्राचे परवाने निलंबित व तर एक बियाणे, एक खते व एक कीटकनाशक असे तीन परवाने कायमस्वरूपी रद्द करण्यात आले आहेत. निष्ठावंत उत्पादकांची किंवा जिल्ह्यामधील निष्ठावंत विक्री केंद्र चालकांना कोणत्याही प्रकारे कायद्याचे उल्लंघन करू नये, अन्यथा त्यांचे कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल, असा इशारा कृषी विभागाने दिला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.